चला बघा, काल आपण कुठपर्यंत घेतलं होतं बघा नियम. काल एक नियम आपण घेतला होता, पहिला नियम घेतला होता कोणता? शुद्धलेखनाचा. हा जो नियम आहे तो पहिला नियम, मराठीतील किंवा मराठी शब्दातील शेवटचे अक्षर अंतिम अक्षर दीर्घ असेल तर उपांत्य इकार किंवा उकार काय असतो? ऱ्हस्व असतो. पुढे जर आघात असेल, दीर्घत्व असेल तर पाठीमागचा शब्द ऱ्हस्व होतो. हे काल आपण बघितलेलं आहे, कालच्या तासाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, बरोबर का? आता आपण दुसरा नियम बघूया. या नियमाला अपवाद सुद्धा आपण काल बघितलेले आहेत. पुढे दीर्घत्व असून सुद्धा इथं दुसरा उकार आहे, म्हणजे संस्कृत तत्सम शब्द जे आहेत ते जसेच्या तसे आपल्याला लिहायचे असतात. आता नियम क्रमांक दोन जो आहे तो काय सांगतोय बघा. नियम क्रमांक दोन मध्ये काय बघा म्हटलेलं आहे की मराठीतील किंवा मराठी शब्दातील शेवटचे अंतिम अक्षर ऱ्हस्व असेल तर उपांत्य इकार किंवा उकार काय करायचा आहे? दीर्घ लिहायचा आहे. म्हणजे त्या नियमाच्या बरोबर उलटी क्रिया इथं करायची आहे आणि आता आपण ते बघायचं आहे बघा. अर्थात मराठी अकारांत शब्दाचे उपांत्य इकार व उकार काय करायचे आहेत? दीर्घ लिहायचे आहेत. आता उदाहरणार्थ इथं घेतले बघा, वडील, बहीण, मीठ, पीठ, मग यासारखे शब्द तुम्ही आता मला सांगायचे आहेत. सांगा.
वीट.
हा, वीट, बरोबर आहे, वीट.
वीट.
अजून सांगा, वीट. पुढं दीर्घत्व आहे का? शेवटचे अक्षर अंतिम अक्षर कसा आहे बघा, ऱ्हस्व आहे. तर पाठीमागचा ध्वनी काय होणार? उपांत्य ध्वनी शेवटून दुसरा काय होणार?
दीर्घ.
दीर्घ होणार. असे शब्द सांगा मराठी शब्दातले. मूल नावाचा शब्द बघा, हे वरचे शब्द मी घेतलेलेच आहेत.
फूल. फूल.
मीठ बरोबर आहे. फुल सांगा, जसे आठवल तसे सांगा.
चूल.
फुल, चूल बरोबर आहे, चूल. आणि मग त्याच्या आधीचा नियम होता, जर समजा आपण चुली केलं तर काय होणार? हा ध्वनी काय होणार?
पहिला उकार.
ऱ्हस्व होणार.
हम्म.
कारण पुढे दीर्घत्व आलं तर उपांत्य ध्वनी ऱ्हस्व होतो. पुढे दीर्घत्व नाही, अकारांत आहे, बरोबर आहे का? तर इथं काय होणार? दीर्घ होणार. येते का लक्षात?
हम्म.
पुढे जर आघात नसेल, दीर्घत्व नसेल तर काय होणार? उकार दुसरा किंवा वेलांटी दुसरी होणार बघा. ठीक आहे, चला अजून शब्द सांगा.
गीत.
गीत. आता हा गीत शब्द संस्कृत आहे, हा बघा, किंवा शब्दातील शेवटचे म्हटलेले आहे बघा. गीत शब्द संस्कृत आहे, तत्सम शब्द आहे.
रीत.
रीत शब्द सुद्धा संस्कृत तत्समच आहे, तरी सुद्धा चालतोय तो, या नियमात बसतोय.
भूक.
मराठी शब्द सांगा, मराठी शब्द.
भूक.
भूक बरोबर आहे, भूक.
दीप.
चूक.
हा, चूक, चूक आपण याच्या आधीच लिहिलेला आहे रे.
दीप.
हां.
हा, धीट बरोबर आहे. अजून सांगा, जेवढे आठवतील तेवढे सांगा.
गीत.
सांगा.
मीत.
मीठ, मीठ आपण घेतलेला इथं.
मीत मीत सर, मीत.
हा,
मीत.
मीत.
मीत तो संस्कृत हित प्रत्यय आहे, ऱ्हस्व आहे आणि दीर्घ सुद्धा येतो. मराठी असेल तर दीर्घ येतो. इत मीत हा संस्कृत आहे.
हित.
हम्म सांगा. हा, गीत, हित, हित हा संस्कृत शब्द आहे, या नियमाला अपवाद आहे तो.
हित. हित हित.
सांगा. आता आपण म्हणतो बघा चूळ, बघा चूळ, शेवटचा अक्षर ऱ्हस्व पाहिजे, शेवटचा अक्षर ऱ्हस्व आहे, अऱ्हस्व आहे, तर उपांत्य ध्वनी काय होणार?
हम्म.
दीर्घ होणार. असं चूळ. मूळ शब्द घेतला का आपण?
घेतला.
मूळ, मुळा म्हटलं की ऱ्हस्व होणार. अजून सांगा, पटपट पटपट सांगा, सांगा.
दाब.
हा,
दाब. दाब. दाब.
दाब. आता याच्यात काय संबंध मला सांगा, दाब या शब्दामध्ये इथं वेलांटी उकार काय संबंध आहे? अंतिम ध्वनी ऱ्हस्व आहे, मान्य आहे, अकारांत आहे, पण पाठीमागचा ध्वनी इकार किंवा युकार काय संबंध आहे? तुम्हाला नियम समजतोय का बघा, उगाच काही सांगू सांगू नका. मराठीतील शुद्ध लेखनाच्या बाबतीत, आता हा शुद्ध लेखनाच्या बाबतीत कुणाचा चुकेल का दाब शब्द लिहायचा? नाही चुकणार. का? तिथं वेलांटी किंवा उकार नाही. आपण वेलांटीच्या बाबतीत किंवा उकाराच्या बाबतीत चुकतो, पण या बाबतीत दाब, राब, बरोबर आहे का? ओक हे शब्द चुकतात का? चुकत नाही, कारण तिथे काही संबंध येत नाही. वेलांटीच्या बाबतीत काय होते, इकाराने इकाराच्या आणि उकाराच्या बाबतीत काय होते, पहिली वेलांटी द्यायची की दुसरी वेलांटी द्यायची, हा प्रॉब्लेम निर्माण होतो. आणि मग त्यासाठी आपण हे सगळा खटाटोप करतोय, लक्षात घ्या. समजलं का? हे दाब राब याचा काही तिथं इकार उकाराचा काही संबंध येत नाही, आणि ते शब्द कोणाचेही चुकत नाहीत. अगदी लहान बाळाचे सुद्धा चुकणार नाहीत, पहिली दुसरीच्या मुलांचे सुद्धा चुकणार नाहीत. हं? ठीक आहे, चला सांगा.
खुळ.
दीड.
आता पीळ, पीळ दिला,
खुळ.
जीव.
खूळ लागलं त्याला असं म्हणतो बघा, खूळ.
सर दीड.
दीड, बरोबर आहे, दीड बरोबर आहे.
जीव जीव सर.
अडीच.
अडीच बरोबर आहे, अडीच.
बीड. बीड.
हा, दीड घेतलं की आता याच्या आधी.
बीड. बीड बीड.
तीस, बघा अंक सुद्धा तुम्ही तीस, वीस,
अहो बीड.
चाळीस.
चाळीस,
सत्तर.
अरे सत्तर नव्हे.
सत्तर फटके दिना, चाळीस.
बीड.
बीड बरोबर आहे, नावाजलेला जिल्हा,
ऊसतोड कामगारांसाठी.
ऊसतोड कामगारांसाठी, मस्साजोग, गाजलं, बीड.
आमच्या इथे बी आहे की, आमच्या इथे बी बीड आहे.
अजून सांगा, सगळ्या अंकामधले चाळीस, तीस, बरोबर आहे का? एकवीस, बावीस सगळं. अजून हा
कुळ.
कुळ.
सांगा.
कुळ.
कुळ, कुळ हा शब्द जो आहे तो असा असतो, संस्कृत पासून तो घेतलेला आहे, कुल या शब्दापासून घेतलेला आहे. अजून सांगा.
बहीण.
बहीण,
चाळीस. बहीण लिहिले ना सर्व.
बहीण लिहिलेला आहे आपण. अजून सांगा, बघून तरी सांगा, वाचून तरी सांगा, तुम्हाला माहित असेल, पाठीमागे झालेला असेल तर आठवून सांगा.
हम्म आता उठ सूट आपण म्हणतो बघा. हा, उठ सूट काय भांडतोस, उठ सूट, बूट.
भूत.
बूट हा शब्द संस्कृत आहे, मराठी आहे?
इंग्रजी आहे, इंग्रजी आहे.
भूत भूत भूत.
मराठीत बूट हा शब्द जो आहे तो कुठला आहे?
इंग्लिश इंग्लिश.
इंग्लिश आहे.
भूत.
बर, भूत बरोबर आहे, भूत. ठीक आहे. अजून
चटकीन.
हा
स्वप्नील.
चटकीन, ठीक आहे, चटकीन. कीन पुढे आघात नाही, दीर्घत्व, पाठीमागचा ऱ्हस्व ध्वनी, बरोबर आहे. अजून हा धीर, वीर, ठीक आहे, वीर शब्द, धीर शब्द.
वीर. वीर. वीर वीर.
त्यानंतर खीर शब्द, बरोबर आहे,
खीर.
पीर.
खीर शब्द, पीर शब्द, बरोबर आहे. यमक जुळवून तरी सांगा. पीर,
दूध.
दूध, बरोबर आहे, दूध, छान शब्द सांगितला, दूध.
दूध. दही. दही.
काय तरी उगीच.
हम्म
काय बी.
सांगा अजून.
दानशूर.
तूप,
पिल्लू.
दानशूर.
दानशूर, बरोबर आहे,
शूर.
कुरूप.
शूरला दानशूर केलं त्यानं.
कुरूप.
कूर,
कीड.
कीड, बरोबर आहे, कीड.
पीड.
अजून हम्म अजून सांगा. पुढं लिहिलं होतं का आपण? पुढं,
नाही.
नाही.
पुढं दीर्घत्व नाही, ऱ्हस्व, पुढं. मूड पण म्हणतो बघा आपण.
मूड सर आता इंग्लिश आहे ना.
हम्म
मूड इंग्लिश येते हो.
तरी पण आपण असाच लिहायचा.
का रे?
हम्म दिग्मूड वगैरे शब्द अशा पद्धतीने.
कुरूप.
मूर नावाचा बेट आहे बघा, मूर. चूर, चकना चूर,
मटकीची मोड.
बरोबर. किरकिर, किर, नुसतं किर.
कुरूप.
अजून कुरूप, बरोबर आहे,
कुरूप.
भुरूप.
कुरूप.
भुरूप.
भुरूप.
रूप शब्द हा संस्कृत तत्सम आहे, इथं लागू पडतोय तरी सुद्धा असू दे.
भुरूप.
भुरूप.
हं? काय भूरूप, हे रूपच्या बाबतीत सगळे शब्द आहेत बघा.
भुरूप.
नुरूप.
हा, भरपूर शब्द आहेत, जसे तुम्हाला जेवढे सापडतील तेवढे तुम्ही वहीमध्ये ओळी सोडून लिहायला घ्या.
स्वरूप.
ठीक आहे. आता आपण याला अपवाद बघूया. बस काय शब्द, अजून भरपूर शब्द आहेत पण सगळेच काय घ्यायची गरज नाही.
मांदाळ झालं.
हा हा ठीक आहे, चला पुढे बघा.
मांदाळ झालं.
महिंद्रा झाले.
मैदान झालं.
होय.
आता या नियमाला अपवाद काय बघा, संस्कृत तत्सम शब्द बघा.
काय?
या नियमाला एवढे शब्द सगळे अपवाद आहेत.
खालचं.
इथं पुढं दीर्घत्व आहे का?
नाही.
आता कुल हा जो शब्द आहे बघा, दीर्घत्व आहे का बघा, दर्शवतो का दीर्घत्व?
नाही. नाही.
नाही दर्शवत. तरी सुद्धा काय होतंय बघा, तरी सुद्धा कुठला उकार आहे? दुसरा उकार पाहिजे होता ना.
होय.
हा, इथं काय आलेला आहे? पहिला उकार आलेला आहे. हा शब्द या नियमाला चुकतोय, पहिलाच उकार यायला पाहिजे, कारण संस्कृत तत्सम शब्द जे आहेत ते जसेच्या तसे आपल्याला लिहावे लागतात. कुल असेल, विष असेल, गुण असेल, बरोबर आहे का?
ही ही
हा, गुणविशेषण वगैरे आपण त्यामध्ये लिहित होतो. हित, रोहित असेल, काही असू दे, हित शब्द जो आहे, आता हित या शब्दाला इत प्रत्यय आहे आणि हा इत संस्कृत इत प्रत्यय आहे. ऱ्हस्व वेलांटी आहे, ते संस्कृत शब्दांना ऱ्हस्व वेलांटी, मराठी शब्द असेल तर दीर्घ वेलांटी असते.
दीर्घ
करीत, मारीत, पिशवीत, झाडीत, माडीत, चड्डीत, पिश, सगळं असं येते.
चड्डीत
ही तर दुसरी वेलांटी येते त्याच्यामध्ये.
बंडीत बंडीत
मराठीत असं, पंडित तो ऱ्हस्व येणार, पंडित शब्द संस्कृत आहे, हम्म, असं पहिली वेलांटी येणार आणि इथं दुसरी वेलांटी येणार.
बंडीत.
मराठी शब्द म्हणजे की दुसरी वेलांटी, संस्कृत म्हटलं की इथं, त्यामुळे हा हित शब्द काय येणार, इथं पहिली वेलांटी येणार. दीन, पहिली वेलांटी दीन म्हणजे काय रे, आणि दुसरी वेलांटी दीन म्हणजे काय? अर्थभेद करणारे शब्द सुद्धा याच्यामध्ये काहीतरी काहीतरी येतात बघा काही काही वेळेला. पहिली वेलांटी दीन म्हणजे काय आणि दुसरी वेलांटी दीन म्हणजे काय?
पहिली वेलांटी दिन म्हणजे दिवस.
पहिली वेलांटी दीन म्हणजे दिवस, बरोबर आहे.
दिवस.
आणि दुसरी वेलांटी दीन म्हणजे गरीब, दीन, दुबळा, बरोबर का?
गरीब.
हा,
गरीब.
दलित असं. ठीक आहे. पुढे बघा, सुख, सुखला पहिला उकार संस्कृत आहे. अखिल बघा, अखिल शब्द बघा तो, अखिल, निखिल, कपिल, अनिल हे सगळे पहिल्या वेलांटीत आहेत बघा, आहेत का बघा?
पाणी.
हा, लक्ष द्या इकडं.
पाण्याच्या पुढं कुठं काय आहे?
हा,
पाण्याच्या पुढं कुठं काय आहे?
इत्यादी म्हणलेला आहे. पाणी, पाणी हा संस्कृत तत्सम शब्द आहे. पाणी म्हणजे हात, आणि हे जे पाणी आहे त्याचा त्याचा अर्थ काय होतो रे?
पाणी म्हणजे जल.
या पाण्याचा अर्थ काय होतो?
जल.
जल होतो, लक्षात घ्या. दुसरी वेलांटी, आणि पहिली वेलांटी पाणी म्हणजे काय?
हात.
हात, लक्षात ठेवा. पहिली वेलांटी पाणी म्हणजे हात, बरोबर आहे का?
हम्म.
आता हा इथं यायला नको पाहिजे होता, तरी सुद्धा मी मुद्दाम लिहिलेला आहे तुम्हाला लक्षात यावा म्हणून. अंतिम ध्वनी ऱ्हस्व पाहिजे तर पाठीमागचा ध्वनी, आता हा चुकून पडलाय तो माझ्याकडून, हम्म माफ करा.
ते नाही. तेच म्हणलो मी.
हा, यात नियमात बसत नाही, तो चुकून आलेला आहे.
नियमात
आता गणित बघा, इत प्रत्यय गणित. शिर, पहिली वेलांटी शिर म्हणजे काय रे?
डोके.
पहिली वेलांटी शिर म्हणजे काय आणि दुसरी वेलांटी शिर म्हणजे?
डोके. रक्तवाहिनी.
पहिली वेलांटी शिर म्हणजे डोके, दुसरी वेलांटी शिर म्हणजे रक्तवाहिनी, नस म्हणतो आपण त्याला, बरोबर का?
रक्तवाहिनी.
नसच कापू.
रक्तवाहिनी असं म्हणतो आपण, रक्तवाहिनी. आता बघा शिव,
शिव.
पहिली वेलांटी शिव याचा अर्थ वेगळा होतो, दुसरी वेलांटी शिवचा अर्थ वेगळा होतो. पहिल्या वेलांटी शिवचा अर्थ काय रे आणि दुसऱ्या वेलांटी शिवचा अर्थ काय? शिवचा अर्थ, पहिली वेलांटी शिव म्हणजे महादेव, हर हर महादेव,
महादेव.
शिव म्हणजे गावाची वेश.
बरोबर का? आणि दुसरी वेलांटी शिव म्हणजे वेस,
येस.
वेस, गावाची वेस.
गावाची वेस, हा, शिव.
शिवारात वगैरे.
शिवाला.
हा, तरुण पहिला उकार आहे बघा, तरुण संस्कृत शब्द आहे. आता इथं सुद्धा बघा तरुण, पहिला उकार तरुणचा अर्थ वेगळा होतो आणि दुसरा उकार तरुणचा अर्थ वेगळा होतो. काय अर्थ आहे दुसरा उकाराचा? या तरुणाचा अर्थ जवान, तरणाटाटा.
जवान.
आणि हा तरुण म्हणजे काय? तरुण म्हणजे पोहणे किंवा पोहून जाणे असा त्याचा अर्थ आहे.
पावले सगळ्या सगळे.
हम्म आता हे जटिल आहे बघा, जटिल शब्द.
नाही दुसरं.
जटिल.
हा, इथं पहिली वेलांटी पाहिजे, चुकून ते हे झालेलं बघा, बरोबर का? ट ला पहिली वेलांटी, जटिल असा येतो. जटिल, चरित, कुटील, बालिश. बालिश बहु बायकात बडबडला. बालिश शब्द कसा लिहायचा बघा, पहिली वेलांटी द्यायची. मधुर, शकून. आता अनिल, कपिल. आता इथं बघा सुनीलला दुसरी वेलांटी आहे, हे परत अपवादात्मक शब्द आहे ते. सुनील, सुशील, स्वप्नील, सलील यांना पहिली वेलांटी. आता सलील इथं इथं सलील आहे बघा वरती, या सलीलचा अर्थ वेगळा होतो, पहिल्या वेलांटी सलीलेचा अर्थ वेगळा होतो. या सलीलेचा अर्थ सांगा आणि या सलीलेचा अर्थ सांगा. आता एका सलीलेचा अर्थ तुम्हाला डिस्प्ले केलेला आहे. दुसरी वेलांटी सलील म्हणजे खेळकर, नादान.
खेळकर. नादान.
हा, आणि पहिली वेलांटी सलील म्हणजे पाणी.
नादान बालक.
सलील कुलकर्णी गायक. हम्म हम्म आता इथं बघा सुनीलला दुसरी सुनीलला दुसरी वेलांटी आहे, सुशीलला दुसरी वेलांटी आहे, स्वप्नीलला दुसरी वेलांटी आहे, सलीलला दुसरी वेलांटी आहे. या सलीलला इथं अखिल, त्यानंतर काय काय बघा अनिल, कपिल. अनिलला पहिली वेलांटी आहे आणि सुनीलला दुसरी वेलांटी आहे. यातला अर्थ मी तुम्हाला समजून सांगतो, कधी आयुष्यात तुमचं चुकणार नाही. आता अनिल म्हणजे काय बघा, नील म्हणजे काय रे? नील म्हणजे निळा. नील या शब्दाचा अर्थ काय होतो? निळा.
निळा.
निळा हा शब्द आपल्या कुठल्या नियमात बसतो? कुठं दीर्घत्व असेल तर पाठीमागचा ध्वनी काय होतो? रस होतो. त्या नियमात, पाठीमागच्या नियमात बसतो बघा, बरोबर?
पहिला. एक नंबर.
हा, एक नंबरच्या ह्याच्यात बरोबर आहे. आता नील, अनिल, आता नील म्हणजे निळा. सुनील, सुनील कोणाला म्हणतात रे? सुनील म्हणजे कोण? कोणाला सुनील म्हणतात? निळा वर्ण कोणाचा आहे?
शंकर.
शंकर.
शंकराचा, कृष्णाचा, बरोबर ना?
हम्म.
हा, तर यांना सुनील म्हणायचं. सु म्हणजे चांगला नील याचा अर्थ आहे. आणि अ म्हणजे इथं निळा नाही तो, असं होतंय का?
नाही.
आता अनिल याचा अर्थ काय? हा नव्हे तो याचा अर्थ आहे. हा नव्हे म्हणजे हा विष्णू किंवा शंकर नव्हे याचा अर्थ आहे. हा म्हणजे कोण मग? वारा. अनिल म्हणजे वारा. अनिल म्हणजे काय?
वारा.
वारा, लक्षात ठेवा. आणि अनल म्हणजे काय रे?
अनल.
अनल म्हणजे काय सांगा? अनिल म्हणजे वारा आणि अनल म्हणजे काय सांगा? चला.
जंगल जंग जंगल.
हा, जंगल.
अग्नी.
अनल म्हणजे अग्नी, बरोबर आहे. अनल म्हणजे जंगल नव मॅडम, अनल म्हणजे अग्नी. अनिल वाऱ्यासारखा पळत सुटला, शॉर्ट सर्किट झालं आणि त्याला आग लागली, वेलांटी जळून गेली. राहील का लक्षात? अनिल वाऱ्या वाऱ्यासारखा पळत सुटला, शॉर्ट सर्किट झालं, आग लागली, वेळा वेलांटी जळून गेली, आग लागली,
पळा पळा.
पळा पळा. राहील लक्षात? समजले का? हा, समजून घ्या, बऱ्याचशा गोष्टी इथं क्लिअर करतोय मी तुमच्या. नील निळा अनिल, आता हे सुनील समजलं, सुनीलला दुसरी वेलांटी, अनिलला मात्र पहिली वेलांटी द्यायची, कारण अनिल म्हणजे विष्णू नव्हे, अनिल म्हणजे शंकर नव्हे, हे लक्षात ठेवा सुरुवातीला. ठीक आहे. हा, आता इथं बघा सुशील, दुसरी वेलांटी मी का दिली असेल समजून घ्या. दुसरी वेलांटी मी का दिली असेल समजून घ्या. का दिली दुसरी वेलांटी?